शेतकरी मित्र नमस्ते. घरच्या घरी ऊस रोप तयार करत असताना बेणेमळ्यातून चांगल्या प्रतीचं बेणे ज्या ठिकाणी तुम्ही नर्सरी करणार आहात त्या ठिकाणी घेऊन यावे. अशा पद्धतीने घरगुती पण तुम्ही कांड्या करू शकता किंवा मग एखाद्या व्यावसायिक नर्सरीमधून तयार करून पण आणू शकता. रोपे नाही, कांड्या आपण घरीच तयार केल्या होत्या छोट्या मशीनवरती. आता बीज प्रक्रियेसाठी जे आपण द्रावण बनवणार पाणी, त्याच्यामध्ये 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम बुरशीनाशक घ्या व इन्स्टंट चुना 3 ते 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरा. आपण स्लेक्ड लाईम म्हणतो, बाजारामध्ये मिळतो. त्या इन्स्टंट चुन्याची निवळी तयार करून घ्यायची आणि वरचं वरचं पाणी तुम्ही त्या वापरणाऱ्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर कीटकनाशक 1 लिटर पाण्यासाठी 1 ml वापरा. तुमच्याकडच्या एरियामध्ये जे मिळत असेल ते वापरलं तरी चालतं. आपण हे गवचं वापरलेलं आहे. आणि जर्मिनेटर 1 लिटर पाण्यासाठी 5 ml वापरायचं आहे. या सगळ्या केलेल्या द्रावणामध्ये आपण तयार केलेल्या छोट्या छोट्या कांड्या 10 ते 15 मिनटं व्यवस्थित बुडवून ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर कांड्या काढल्या की त्याच्यावरती आपण PSB, KSP आणि नायट्रोफिक्स वगैरे यांची आपण ट्रीटमेंट करू शकतो. हा एक जुना व्हिडिओ आपण त्यातनं घेतलेला आहे. कोकोपीट मिक्स करताना एका 25 किलो कोकोपीटसाठी 100 ते 125 ग्रॅम 05234 ड्रीपचं हे मिक्स करा, जेणेकरून रोपांची स्टिक चांगली निघते. याच्यामध्ये गांडूळ खत किंवा शेणखत मिक्स करण्याची आवश्यकता नाही, फक्त कोकोपीट चांगला. आपण ज्या ठिकाणी भट्टी लावणार आहे ती जागा थोडी उंचावर असेल तर बरं होईल, कारण असं तळात असेल तर आणि पाऊस झाला तर मग हीट लागणार नाही आणि उगवण क्षमता कमी होऊ शकते. तर उंचावर असेल तर जास्त चांगलं होतं. आपल्या या पावसामुळे थोडं 2-3% नुकसान पण झालं होतं. आता ह्या ट्रेवरती <clears throat> cocopeat की ज्याच्या आपण 05234 मिक्स केलेलं आहे हे टाकून द्या आणि व्यवस्थित एकसारखं समान भरून घ्या. आणि याच्यावरती पाणी मारा, चांगलं पाणी मारा, खूप जास्त ओल करू नये, पण कोकोपीट चांगला भिजला पाहिजे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुरुवातीला रोपे चांगली तयार होतात. आता हे लावत असताना एक साईडला डोळा करा, नेहमी एकाच बाजूला येईल या पद्धतीनं, म्हणजे नर्सरी चांगली तयार होते. हे बघा, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि हा ट्रे आपला जवळपास 70चा ट्रे आहे, गोल असू शकतो किंवा चौकोनी पण, आपला चौकोनी होता. हा मी दुसरीकडचा व्हिडिओ घेतलेला आहे व्यावसायिक ठिकाणचा, स्त्रीचा हात दिसतो त्या ठिकाणचा बरं का.
यांचं काम थोडं फास्ट असतं आणि कांड्याच्या वरती जास्त कोकोपीट टाकण्याची आवश्यकता नाही. आता आपण तयार करताना काय केलं होतं, जागा कमी असल्या कारणानं एकावर ती एक असे 3 लेअर लावले होते. हे उलटं टाकलेला ट्रे जो आहे तो आपला परत वापरता येतो, खालचा पण वापरता येतो. त्यासाठी कामगार थोडे अनुभवी पाहिजेत. कांडी लावली की पुन्हा एकदा पाणी पंपानं फवारून घ्या. आणि बघा, हा एक लेअर, त्याच्यावरती उलटं ट्रे, दुसरा लेअर, पुन्हा उलटं ट्रे, असे आपण 3-3 लेअर ठेवले होते. त्यानंतर आपण जेव्हा हे उघडणार तेव्हा सुट्टं करून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती कागद झाकायचा काळा आणि त्याच्यावरती पाला टाकला तरी चालतो, जेणेकरून चांगली हीट बसली पाहिजे. पाणी चांगलं फवारून झाल्यानंतर आता हे वरून का उलटं का झाकायचं, स्टिक चांगली वर यायला जागा मिळावी म्हणून. हे आपण भट्टी जवळपास 8 दिवस उघडायचीच नाही, त्याकडे पाहायचंच नाही. 8 दिवसानंतर एकदा कोपरा उघडून काढून बघा, 4 ते 5 इंच म्हणजे 3 इंचाच्या वर जर स्टिक आले असेल तर आपण सायंकाळच्या वेळेस भट्टी उघडून घ्यायची आहे. एकदम कडेकडेला जरा स्टिक चांगली येत नाही, मध्ये खूप छान स्टिक येतात, तुम्ही बघा पुढं. आता आपण हे दुपारच्या वेळेस उघडून बघितलेलं आहे आणि सायंकाळच्या वेळेस ही भट्टी सगळी आपण ओपन केलेली आहे. जर 10-11 दिवस ठेवली तर जास्त चांगली स्टिक तयार होते. सारखं सारखं उघडून बघायचं नाही. तर बघा, सायंकाळच्या वेळेस कागद बाजूला काढून घ्या. वरचे सगळे ट्रे तुम्ही आपल्यासाठी पुढच्या कामासाठी व्यवस्थित बाजूला ठेवून द्या आणि हा एक एक ट्रे सुट्टा करून बाजूला घ्या. आता एकमेकावरती परत ठेवू नये. आणि अशा नर्सरीला ही सुरुवातीला पांढरीच असते, 2 दिवसामध्ये लाल होते आणि त्याच्यानंतर हळूहळू त्याला पानं फुटतात. तर नर्सरीला रोज 2 वेळेला कमीत कमी सकाळी आणि सायंकाळी तर पाणी मारायचं आहे. 3 वेळा मारलं तरी चालतं. <coughs> बघा, त्याच्यानंतर जवळपास 30 दिवसामध्ये एकूण नर्सरी चांगली सेट होते आणि आपल्याला शेतात लावण्यासाठी तयार होते. जर तुम्ही जास्त लवकर लावायचे असेल शेतात तर भट्टी आपण जो कागद झाकलेला आहे तो 10-12 दिवस काढायचाच नाही. हा दुसरा दिवस आहे, हा तिसरा दिवस आहे, चौथा, आणि हळूहळू पानं यायला लागलेली आहेत. तुम्ही बघा. त्याच्यानंतर हे निटिंग पण करून घ्यायचं. ज्या ठिकाणी योग्य व्यवस्थित नर्सरी उगवून आलेली नाही ते बाजूला काढायची आणि ट्रे 70चा किंवा तुम्ही 60चा वापरला असेल तर बरोबर सगळे ट्रे चांगले 60चे किंवा 70चे तयार झाले पाहिजेत. छोटे छोटे उशिरा गवलेले, पानं मुरगळलेली किंवा आपल्याला वाटतं की हे रोगट आहे, असे सगळे बियाणे काढून बाजूला टाकून दिले तरी चालतात किंवा मग आपलं तुम्ही कुठं कमी जास्तीला लावून ठेवलं तरी चालतं, त्यातनं काही चांगले रोपे मिळतात. शक्यतो आम्ही वापरलेलं नाही, आपल्या बाजूला काढून ठेवलेलं आहे. ह्याच्यानंतर बघा, जवळपास 20 ते 25 दिवसानं आपण जेव्हा शेतात हे प्रत्यक्ष लावण्यासाठी नेणार आहे त्यावेळेला ह्याची छाटणी करून घ्यायची, म्हणजे पानं याची कमी करून घ्यायची. म्हणजे त्या आपल्या जे आपण वाहतुकीला जे ट्रे वापरणार आहे त्याच्यामध्ये हे व्यवस्थित बसतं. बघा, हा 22वा दिवस आहे नर्सरी करून. आपण हे नोव्हेंबरमध्ये लावली होती आणि आता आज आहे 3 ते 4 डिसेंबर. आपले 10 डिसेंबरला आपण हे लावणार आहे. चांगली नर्सरी तयार झालेली आहे. याच्यावरती एकदा तुम्ही ह्युमिक ॲसिडचा स्प्रे घेऊ शकता किंवा 19-19चा पण स्प्रे घेऊ शकता. आता हे लावण्यापूर्वी आपण 2-3 दिवस अगोदर याची छाटणी केलेली आहे. <clears throat> भरपूर छाटणी केली तरी चालते. जेवढी छाटणी कराल तेवढं नर्सरी लवकर जगते. याच्यामध्ये आपण ट्रॅव्हलिंग करून एका पिकअपमधनं 16-16 हजार नर्सरी जवळपास आपण ट्रॅव्हल करू शकतो. आता शेतामध्ये ॲक्च्युली जिथं आपण लावणार आहे ही 5 फुटा सरी सोडले आणि शक्यतो 1.75 फुटावरती आपण एक रोप लावणार आहे. तर 6-7 दिवस अगोदर चांगलं शेत भिजवून घ्यायचं आणि जी आपण सरी आहे ती जास्त खोलगट तयार करायची नाही आणि ती कठीण पण राहिली पाहिजे. जास्त मऊ शेत असेल तर नर्सरी किंवा कांडी लागण लवकर सोरायला लागत नाही. तुम्ही योग्य ठिकाणी सगळं मांडून घ्या. इथं आपण मुळांच्यासाठी रूट ट्रीटमेंटसाठी म्हणून आपण जैविक खत वापरतोय. यानं मर लागत नाही आणि चांगला फायदा होतो. झालेला पण आहे, तुम्हाला मी दाखवतो परत पुढं. तर बघा, सगळी नर्सरी व्यवस्थित लावून झालेली आहे. खरं तर लावताना चांगला खड्डा घेऊन हातानं पण दाबायची आणि पायानं पण दाबायची, त्याच्यामध्ये हवा जाऊन द्यायची नाही. एरिएशन झाली की त्याला मर लागते. <clears throat> आता हे हातानं पण दाबत आहेत आणि त्याच्यानंतर पायानं पण व्यवस्थित सेट केलेलं आहे. हे थोडं क्षारपड शेत असूनसुद्धा आपली नर्सरी चांगली सेट झालेली आहे. कुठेही गवताळ वाढ नाही, एकसारखा फुटवा आहे. तुम्ही पुढं पण बघा, हे 24-24-0 थोडा युरिया टाकला आहे आपण. ह्याच्यामध्ये कुठलाही आपण बेसल डोस वापरलेला नाही, कारण पावसाचं प्रमाण कधी कधी अचानक पडतो आणि सगळं धुवून जातं म्हणून तो खर्च पण वाढतो म्हणून. बघा, प्रत्येकाला योग्य फुटवा आलेला आहे. नर्सरीची रोपं चांगली असतील तर फुटवा पण चांगला येतो. कांडी लागण्यापेक्षा नर्सरीचा लावणीचा अनुभव माझा खूप छान आहे. तर हे जवळपास 1.75 महिने झालेत आणि हे 2 महिन्यानंतरचा फोटो आहे. आता आपण थोड्या दिवसामध्ये याला बाळभरणी पण करणार आहे, बऱ्यापैकी खतं टाकून. तुम्हाला या सगळ्या लावणीनंतरचा व्हिडिओ एक वेगळा आपण चांगला पोस्ट करू. तर बघा, हा 2 महिन्याच्या पुढचा व्हिडिओ आहे. रोप लावणीनंतरच्या 100 दिवसांचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करू. त्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.